सो जसं रोहितने पण सांगितलं की आपल्याला माहिती आहे की आपण काय प्रमाणात आपल्या आजूबाजूचा परिसर आहे त्याचा बदल करतो आहे आणि कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते एका स्पीशीजसाठी त्याच्या हॅबिटॅटला डायरेक्ट इम्पॅक्ट करतात आणि त्याच्यामध्ये आपण जी मोठी मोठी झाडं तोडली असेल किंवा जे कन्व्हर्जन केलं असेल आणि डेव्हलपमेंटल प्रोजेक्ट्स असतील किंवा डायरेक्टली काही काही स्पीशीजवरती टार्गेटेड हंटिंग होतं, ज्याच्यामध्ये त्याची जी संख्या असते ती खूप कमी होते. सो ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा खूप इम्पॉर्टंट असतं की आपल्याला एक सिस्टमॅटिक मॉनिटरिंग करायला पाहिजे, ज्याच्याकडून आम आपल्याला कळेल की जे स्पीशीज खूप दुर्मिळ झाले आहेत, जे खूप कमी झा झाले आहेत, त्यांना आपण कसं ओळखू शकतो की ते त्यांना गरज आहे आता कॉन्झर्वेशनची. एक सिटिझन साय सायन्सचा जो इनिशिएटिव्ह आहे तो खूप उपयोगी आहे. लार्ज स्केलवरती तुम्ही लोकांना मोटिवेट करू शकता, त्यांना सांगू शकता. बट जेव्हा आपण एका स्मॉल स्केलवरती किंवा टार्गेटेड संख्याचं एस्टिमेशन करायला बघतो तेव्हा आपल्याला वेगळी वेगळी जी मेथड्स आहेत, सायंटिफिक मेथड्स आहेत, जी सॅम्पलिंगची मेथड्स आहेत ती वापरायला लागतात. आणि हॉर्नबिल जो एक स्पीशीज आहे तो जसं रोहितने मेन्शन केलं की तो फळं खातो आणि तो त्याचा खूप इम्पॉर्टंट रोल आहे सीड डिस्पर्सलमध्ये, फॉरेस्ट रिजनरेशनमध्ये. आणि हे जे भारतामधील टोटल नऊ स्पीशीज आहेत, मी आठ दाखवले आहेत याच्यामध्ये. सो हे जे स्पीशीज आहेत त्याच्यामध्ये काही जरी कॉमन असले, जसं इंडियन ग्रे हॉर्नबिल किंवा पाईड हॉर्नबिल, बाकीचे जे स्पीशीज आहेत wreath hornbill, brown hornbill, rufous neck hornbill, ह्यांची ह्यांच्याबद्दल आपल्याला जास्त माहिती नाही आहे आणि ते कुठेतरी लाँग टर्म किंवा आपल्याला मॉनिटर करता आले किंवा त्यांची जी संख्या आहे ती आपल्याला स्टडी करता आली तर त्याचा आपण त्यांना वाचवण्यासाठी आपण काहीतरी इनिशिएटिव्ह घेऊ शकतो. जसं मी सांगितलं की हॉर्नबिल फळं खातात आणि मग ते दुसरीकडे पस पस पसरवतात. सो जे बदल होत आहेत गेल्या काही वर्षापासून, ज्याच्यामध्ये कन्व्हर्जन एक फॅक्टर आहे हॅबिटॅटला इम्पॅक्ट करणारा आणि हंटिंग दुसरा. सो जे रेअरेस्ट स्पीशीज आहेत ब्राऊन हॉर्नबिलसारख्या, त्यांना जेव्हा आपण त्यांची डेन्सिटी एस्टिमेट करण्यासाठी डेटा कलेक्ट करतो तेव्हा आपल्याला खूप जास्त एफर्ट्स घ्यायला लागतात आणि त्याच्यासाठी दुसरे मेथड जे नवीन मेथड येत आहेत ते वापरण्याची गरज आहे. सो या बॅकग्राऊंडनी माझे दोन ऑब्जेक्टिव्ह होते. एक की जे कॉमन हॉर्नबिल स्पीशीज आहेत जे दिस दिसतात पटकन, त्यांना वापरून आपण रेअर स्पीशीजसाठी कसं डेटा गोळा करू शकतो आणि त्याच्यावरून असं मॉडेल फिट करू शकतो की आपल्याला ओव्हरऑल कळेल की जे रेअर आहेत, जे कमी दिसतात, जे दुर्मिळ झाले आहेत, त्यांच्याबद्दलची माहिती कशी गोळा करता येईल. आणि जो दुसरा ऑब्जेक्टिव्ह होता की जे हॉर्नबिल डेन्सिटी जे आहेत ओव्हर टाईम वर्षानुवर्ष त्यांच्यामध्ये काही बदल होत आहे का. सो मी तुम्हाला दोन केस स्टडी दाखवणार आहेत. एक जी आहे ती कोकण पट्ट्यामधील आमच्या टीमने जे काम केलेलं त्याच्यामधलाच भाग आहे आणि दुसरा जो आहे तो अरुणाचलमध्ये आम्ही सर्वे केलेला त्याचा भाग आहे.
सो मी थोडक्यात थोडंसं सांगणार डिस्टन्स सॅम्पलिंगबद्दल. सो ही जी मेथड आहे ती कॉमनली खूप वापरली जाते. हरिण, बाकीचे स्पीशीज जे आहेत त्यांच्यासाठी पण ही मेथड वापरली जाते. सो याच्यामध्ये आपण एका स्ट्रेट लाईनमध्ये चालतो आणि दोन्ही साईडला आपल्याला जे पक्षी दिसत आहेत त्यांची नोंद करून घेतो आणि ते किती लांबीवरती दिसत आहेत, परपेंडिक्युलर डिस्टन्स, हे आपण नोट करतो. सो ह्या ज्या मेथड आहेत हे खूप वर्षापासून वापरल्या जात आहेत आणि ह्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला संख्या कळते की एका गिवन एरियामध्ये बर्ड स्पीशीज किती प्रमाणात आढळतात. सो ह्या ज्या मेथड आहेत त्याच्यामध्ये पण आता थोडंसं अपग्रेडेशन होतं आहे, त्याच्यामध्ये नवीन गोष्टी ॲड होत आहेत. सो आपण वेगळे वेगळे जे फॅक्टर्स आहेत जे इम्पॅक्ट करतात ह्यांच्या रिझल्ट्सला, त्यांच्या त्यांना कंट्रोल करू शकतो. सो ह्याच्यामध्ये मेन इम्पॉर्टंट जे असतं की कुठला पक्षी दिसू शकतो पटकन. सो जे डिटेक्शन असतो, डिटेक्टिबिलिटी असते, तो एक मेजर फॅक्टर असतो आणि डिटेक्टिबिलिटी प्रत्येक स्पीशीजसाठी वेगळी असू शकते. काही पक्षी पटकन दिसतात, काही पक्षी दिसतच नाही, त्यांचा फक्त आवाज येतो. सो असे जे व्हेरिएशन आहेत ते कुठेतरी आपल्याला कंट्रोल करता येतील हॉर्नबिलच्या संदर्भात. सो जो पहिला केस स्टडी आहे नॉर्दर्न वेस्टर्न घाट्समध्ये, रोहितने आपल्याला सांगितलंच की आपण जे बर्डवरती सर्वे केला आहे त्याच्यामध्ये घाटमाथ्यापासून जे पायथ्याशी, सह्याद्रीच्या पायथ्याशी जंगलं आहेत, फॉरेस्ट्री, ॲग्रोफॉरेस्ट्री प्लांटेशन्स, काजूच्या बागा, रबरच्या बागा आणि फॉरेस्टमध्ये पण तीन टाईप्स इथे जे सर्वे झालेला त्याचा जो डेटा आहे त्याच्यामधून आम्ही डेन्सिटी कुठेतरी एस्टिमेट करायचा प्रयत्न केलेला. ह्या जे चार स्पीशीज आहेत त्या आम आमच्या जे सर्वे कर कंडक्ट केलेला त्याच्यामध्ये सापडल्या. तुम्ही बघू शकता की इंडियन ग्रे हॉर्नबिल जो थोडं थोडा ड्राय एअर हे हॅबिटॅटमध्ये सापडतो त्याचे एवढे डिटेक्शन मिळाले नाही आहेत, कारण सर्वेचा जो मेन भाग होता तो सिंधुदुर्ग रत्नागिरीमधील सह्याद्रीच्या पायथ्याशी होता आणि तिथे जे जंगल आहे तिथे मलाबार ग्रे हॉर्नबिल हा खूप जास्त प्रमाणात आढळतो आणि मला दुस दुसऱ्या नंबरवरती मलाबार पाईड हॉर्नबिल आणि सगळ्यात कमी ग्रेट हॉर्नबिल. सो ही जी डिटेक्शन आहेत ही डायरेक्ट सायटिंग आहेत. सो आम्ही जे ट्रान्झिट चालतो त्याच्यामध्ये आम्हाला जेव्हा हॉर्नबिल दिसतात ते आम्ही नोंद करून घेतो आणि हा जो डेटा आम्ही कलेक्ट केलेला आहे ते कुठेतरी एका सॉफ्टवेअरमध्ये जातं आणि ते ॲनालिसिस होतं. सो ह्याच्यानंतर ही जी आहे ती डेन्सिटी आहे. सो एका पर स्क्वेअर किलोमीटरमध्ये किती प्रमाणात हे हॉर्नबिल सापडतात याचा एक ग्राफ आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की मलाबार ग्रे हॉर्नबिल बाकीच्या हॉर्नबिलपेक्षा चांगलं प्रमाणात दिसून येतं आहे आणि जे ग्रे हॉर्नबिल आहेत, जे मलाबार पाईड हॉर्नबिल आहे आणि ग्रेट हॉर्नबिल आहेत त्यांची संख्या कुठेतरी कमी होते. दुसरं एक इंटरेस्टिंग फाइंड होतं की हे पूर्ण सगळे हॉर्नबिल स्पीशीज जे आहेत आणि जे कॅटेगरी तुम्ही खाली बघू शकता की protected areas, reserve forest, private forest, cashew, mango आणि रबर हे जे वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीज आहेत त्याच्यामध्ये ओव्हरऑल हॉर्नबिल डेन्सिटी रिझर्व फॉरेस्टमध्ये जास्त आहे आणि हे रिझर्व फॉरेस्ट लो एलिव्हेशनला आहेत, खालच्या जे जंगलं आहेत पायथ्याशी सह्याद्रीच्या त्याच्यामध्ये हे आढळतात.
आणि जे आधी रोहितनी मेन्शन केलं की बाकीच्या स्पीशीजमध्ये जे अकरन्स आहे, अकरन्स म्हणजे ते किती प्रमाणात दिसून येतात, आणि हे डेन्सिटीमध्ये पण तोच पॅटर्न दिसतो आहे की जेव्हा आपण कन्वर्ट करतो फॉरेस्टला मोनोकल्चर प्लांटेशनमध्ये, हॉर्नबिल जो खूप इम्पॉर्टंट स्पीशीज आहे तो फळं खातो, डिस्पर्स करतो आणि नवीन जे बिया आहेत ते पसरून फॉरेस्ट रिजनरेशन करतो, त्याची संख्या कुठेतरी कमी होते. दुसरं एक इंटरेस्टिंग काम जे आधी झालेलं आहे, पूजा आणि विशाल सडेकरनी तिलारी या भागात सर्वे केलेला आणि त्यांच्या फाइंडिंगमध्ये तो जो एक छोटा भागात त्यांनी सर्वे केलेला, मलाबार ग्रे हॉर्नबिलची संख्या पाच फ्लॉक्स पर स्क्वेअर किलोमीटर या एरियामध्ये सापडलेली. आणि हा जो सर्वे होता पंधरा हजार स्क्वेअर किलोमीटर जो पूर्ण रत्नागिरी ते सिंधुदुर्ग या लार्जर लँडस्केपमध्ये केला होता, त्याच्यामध्ये त्याची संख्या कमी आहे. सो आपण जेव्हा जास्त एरियामध्ये बघतोय ते कुठेतरी ते इम्पॅक्ट होतं आहे त्या स्पीशीजला. मलाबार पाईड हॉर्नबिलचा पण सेम पॅटर्न आहे. आणि अशा ज्या स्टडीज असतात कुठे ना कुठे आपण जे डेन्सिटी एस्टिमेट केलेले असतील तर ते कंपॅरिझन करून आपण लाँग टर्ममध्ये चेंज मॉनिटर करू शकतो, स्पेसिफिक चेंज मॉनिटर करू शकतो की एका एरियामध्ये किती किती पक्षी आढळून येतात. सो तो दुसरा ऑब्जेक्टिव्ह होता, त्याच्याबद्दल आता मी बोलणार आहे की ओव्हर टाईम हॉर्नबिलच्या डेन्सिटीमध्ये कसा फरक येतो आहे किंवा नाही येतो आहे. सो ह्याच्यासाठी दुसरी केस स्टडी म्हणून आम्ही नामदफा टायगर रिझर्व अरुणाचल प्रदेशमध्ये सर्वे केलेला. सो तिथे मी आणि रिंटू म्हणून अजून एक पी एच डी स्टुडंट आहे. सो अरुणाचल जसं तुम्हाला माहिती आहे की एकदम पूर्वांचल जो भाग आहे त्याच्यामध्ये म्या म्यानमार बॉर्डरच्या जवळ तो नॅशनल पार्क आहे आणि त्याच्यामध्ये आधी खूप काम झालेलं आहे. रोहितने त्याची पी एच डी तिथे केलेली होती दहा वर्षापूर्वी. सो तिथे एक डेटा सेट अवेलेबल आहे जिथे आपल्याला माहिती आहे की हॉर्नबिलची डेन्सिटी तिथे काय होती. आणि तिथे मेनली तो जो जंगलचा पॅच आहे त्याला सोडलं तर बाहेरची जी जागा आहे तिथे खूप प्रमाणात कन्व्हर्जन होत आहे, लाकूड तोड होत आहे आणि ते हंटिंग पण खूप प्रमाणात तिकडे होत आहे. सो आधी जे तिथे स्टडी झाली होती तिथे कुठेतरी फॉलोअप करून तिथे न थांबता की एकदा तिथे आपल्याला कळालं की डेन्सिटी काय आहे, तिथे परत जाऊन दहा वर्षांनी काय बदल झाला आहे का नाही हे बघण्यासाठी आम्ही तिथे परत सर्वे केला. आणि हा जो ग्राफ आहे त्याच्यामध्ये जो फॉरेस्ट किती कन्वर्ट होतो आहे त्याचा एक अंदाज मिळतो. सो जो पिंक कलरचा भाग तुम्ही बघू शकता तो सगळा कन्वर्ट झालेला आहे. तो आधी फॉरेस्ट होता आणि आता तिथे फॉरेस्ट नाही आहे. सो एका हिशोबात म्हणजे एक प्रमाणात खूप इम्पॉर्टन्स आहे आणि हॉर्नबिल ह्या स्पीशीजला थ्रेट जरा जास्तच आहे कम्पेअर टू आपल्या सह्याद्री रांगात जे हॉर्नबिल सापडतात. सो आम्ही दोन हजार बावीस ते तेवीस ड्राय सीझनमध्ये नोव्हेंबर ते एप्रिलपर्यंत इथे थांबून सर्वे केला आणि त्याच्या आधी दहा वर्षापूर्वीचा जो डेटा सेट होता रोहितच्या पी एच डीमधून घेतलेला तो पण वापरला.
आणि ह्या जे चा चार स्पीशीज आहेत त्या तिथे कॉमनली आढळतात, री wreathed hornbill, brown hornbill, rufous neck hornbill आणि ग्रेट हॉर्नबिल. सो व्हिज्युअल सायटिंगमध्ये हा पॅटर्न आम्हाला दिसला. सो रोहितच्या स्टडीमध्ये त्यांनी तीनशे सत्तर किलोमीटर चालून जो डेटा कलेक्ट केला होता त्याची ही माहिती आहे. आम्ही तिथे तेवढा वेळ नव्हतो, सो आम्ही पन्नास किलोमीटरचा एफर्ट घेऊन तिथे जे काही हॉर्नबिल दिसलेत ट्रान्झिट चालून त्यांची नोंद घेतली. सो हा एक पॅटर्न आहे. आणि ह्या ह्या सगळ्या ज्या नंबर्स आहेत ते पंधरा स्क्वेअर किलोमीटरच्या एरियामधून आहेत. तिथे नामदफामध्ये एक प्लॅट्यू आहे जिथे हॉर्नबिल खूप प्रमाणात दिसतात, तिथे हा सर्वे केलेला. सो हा जो आहे तो फ्लॉक डेन्सिटीचा रिझल्ट आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ओव्हरऑल पॅटर्न कुठेतरी वाढतं आहे, पण हे वाढत नसून ते जे एरर बार्स आहेत, जे कॉन्फिडन्स इंट इंटरवल आहे ते कुठेतरी ओव्हरलॅपिंग आहे. सो एक थोडक्यात सांगायचं म्हटलं तर हॉर्नबिलची संख्या नामदफामध्ये त्या प्लॅट्यूवरती स्टेबल आहे, कुठेतरी वाढते आहे, पण त्याच्यासाठी अजून डेटा लागेल आम्हाला. आणि हे आम्हाला करता आलं कारण रीथ हॉर्नबिल जो आहे त्याचे डेटा डिटेक्शन जास्त होते आणि ते कुठेतरी आम्ही ब्राऊन हॉर्नबिलसाठी वापरू शकलो. ब्राऊन हॉर्नबिल हा स्पीशीज खूप कमी दिसतो, हा कॉलनीमध्ये फिरतो, ग्रुपमध्ये फिरतो आणि आधी एका स्टडीमध्ये त्याचे फक्त पन्नास डिटेक्शन घेण्यासाठी पाचशे किलोमीटर चालायला लागलं होतं. सो असा एफर्ट ॲक्च्युली लॉजिस्टिकली पॉसिबल नाही आहे. तर कुठेतरी रीथ हॉर्नबिल आणि बाकीच्या स्पीशीजचा डेटा आपण कंपाईल करून जो मल्टिपल कोवेरिएट डिस्टन्स मॉडेलिंग आहे हे वापरू शकलो तर आपल्याला ह्या स्पीशीजचा पण अभ्यास करता येईल. आणि दुसरं म्हणजे रीथ हॉर्नबिल जो आहे हा, ह्याची एक गंमत सांगायची तर तो काही महिन्यासाठीच तिकडे येतो आणि त्यानंतर तो परत म्यानमारच्या साईडला उडून जातो आणि तो खूप मोठ्या संख्येने येतो आणि नंतर ते दिसत नाही एका पॉईंटनंतर. सो ही मुवमेंट ते नक्की कुठे जातात, का जातात आणि ब्रीडिंगसाठी जातात बेसिकली ते, पण ते एक्झॅक्टली कुठल्या लोकेशनवरती जातात आणि एवढा मुवमेंट कशासाठी करतात त्याच्याबद्दल आपल्याला अजून तरी जास्त माहिती नाही आहे. आणि जसं मी सांगितलं की त्या जंगलाच्या बाहेर जे प्रोटेक्टेड एरिया आहेत खूप प्रमाणात हंटिंग होतं. आता रिसेंटली तिथे टिंबर लॉगिंगचा केस झालेला ज्याच्यामध्ये मोठी मोठी झाडं कापली गेलेली. सो बाहेरचा जो हॅबिटॅट आहे तिथे थ्रेट खूप जास्त आहे, हंटिंग पण आहे आणि फॉरेस्ट कन्व्हर्जन पण आहे. सो रीथ हॉर्नबिल जो हा लार्ज स्केलवरती मुवमेंट करत असतो दरवर्षी, त्याला कुठेतरी थ्रेट होतं आहे का नाही हे आम्हाला या डेटासेटमधून कळालं आणि कुठेतरी ते दहा वर्षाचं गॅपमध्ये आम्ही कम्पेअर कर करू शकलो, म्हणून आम्हाला हे पॅटर्न ओळखता आलं.
So just to summarise, ह्या जे डिस्टन्स सॅम्पलिंगचे मेथड्स आहेत, जो कन्व्हेन्शनल डिस्टन्स सॅम्पलिंगचा मेथड आहे ज्याच्यामध्ये आम्ही आप बाकीचे कोव्हेरिएट्स घेत नाहीत, त्यामध्ये पन्नास ते साठ डिटेक्शन लागतात आणि काही काही दुर्मिळ जे स्पीशीज आहेत त्यांच्यासाठी हे शक्य नसतं, कारण आपल्याकडे लिमिटेड टाईम असतो आणि त्या टाईममध्ये सर्वे करायचा असतो. सो मल्टिपल कोव्हेरिएट वापरून जर मल्टिपल डेटासेट कुठेतरी कंपाईल करता आलं आणि तिथून आपल्याला ही संख्या एस्टिमेट करता आली तर आपण ह्या स्पीशीजना बेटर समजू शकतो. आणि काही काही ठिकाणी लोकं लाँग टर्म मॉनिटरिंग करायला सुरुवात केली, तिथे त्यांनी सर्वे करायला सुरुवात केली तर तो डेटासेट स्पीशीज स्पेसिफिक खूप उपयोगी पडेल अशा स्पीशीजना वा वाचवण्यासाठी ज्यांची डिटेक्शन्स कमी येतात. आणि जो पहिला भाग होता त्याच्यामध्ये रोहितने ऑलरेडी सांगितलं होतं की मोनोकल्चर प्लांटेशन कसं हॉर्नबिलसाठी एक नेगेटिव्हली इम्पॅक्ट करतो आहे. मी ह्या सगळ्यांना thank you म्हण म्हणू इच्छितो. हां, thank you.